मल्हारगड जो की आहे Pune जिल्ह्यातील सोनोरी गावामध्ये. याच मल्हारगडाला भेट देण्यासाठी आज आपण चाललो आहोत. मल्हारगडाकडे जाताना आपल्याला लागतो दिवे घाट आणि दिवे घाटात आहे 60 फुटांची भव्य अशी विठ्ठलाची मूर्ती.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललोय Pune जिल्ह्यातील मल्हारगड किल्ल्याला भेट देण्यासाठी. जाताना दिवे घाट लागतो, तर दिवे घाटात आपल्याला माहीतच आहे आपली विठ्ठलाची 60 फुटाची मूर्ती आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाठीमागं पाहू शकता विठ्ठलाची मूर्ती आहे. तब्बल 60 फुटाची उंची आहे. इथे येण्यासाठी तुम्हाला तिकीट द्यावं लागतं. तर टू व्हीलरचं 20 रुपये आहे आणि फोर व्हीलरचं 50 रुपये आहे. तर आपण आता दर्शन घेऊन चाललो आहे मल्हारगडाकडे. हायवेपासून एक लेफ्ट घेतल्यानंतर 4 ते 5 किलोमीटर अंतरानंतर तुम्ही येऊन पोहोचता सोनोरी गावात. सोनोरी गावात आल्यावर पुढे एक चौक लागतो, त्या चौकातून सुद्धा तुम्हाला एक लेफ्ट घ्यायचा आहे. Google Mapला तुम्ही लोकेशन टाकून सुद्धा येऊ शकता. समोर जो दिसत आहे तोच आहे आपला मल्हारगड. तर तिथं येताना मागं आपल्याला पावती फाडावं लागते, 20 रुपये पावती आहे. नंतर तुम्ही डायरेक्ट पार्किंग पाशी पोहोचू शकता. पुढे गडाच्या पायथ्यालाच पार्किंग आहे. 10 ते 15 मीटरचा ट्रेक आहे. आपण डायरेक्ट चोर दरवाजाने आतमध्ये जाणार आहोत. तर भेटूया डायरेक्ट वरती पार्किंग पाशी. तर आपण गाडी पार्क केली आणि चाललोय आता मल्हारगडाकडे. तर जायला गाडी अजून वरती पण जाते, पण तिथून ट्रेक खूप छोटा राहतोय, त्याच्यामुळे आपण गाडी थोडीशी खालीच पार्क केली आणि थोडासा ट्रेक आहे एक, इथून एक रस्ता आहे नॉर्मल, तर त्या रस्त्याने आपण चाललोय चोर दरवाजाकडे. तर मित्रांनो पाहू शकता, इथून तुम्ही वरती गाडी आणू शकता आणि पार्किंग इथपर्यंत येऊ शकता. इथून किल्ल्याची डायरेक्ट तटबंदी वगैरे तुम्हाला पाठीमागे दिसत असेल, तर ती तटबंदी वगैरे डायरेक्ट चोर दरवाजा लागतो आपल्याला. बोर्ड भेटतो, तिथून पूर्ण किल्ल्याची माहिती दिलेली त्या बोर्डवरती, तर ती वाचून तुम्ही किल्ल्यावरती चढायला चालू करतात. तर असा थोडासा रस्ता आहे, कडेने रॅम्प वगैरे आहे, तुम्ही डायरेक्ट किल्ल्यामध्ये प्रवेश करता. हा ट्रेक खूप छोटा आहे, पण किल्ला तसं चांगला आहे, आतून पूर्ण पाहण्यासारखा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खाली पूर्ण सोनोरी गाव दिसतंय ना, जे किल्ल्यावरून खाली जे बेस विलेज दिसतंय ना, एक नंबर दिसतंय. पूर्ण शेती वगैरे आहे, पाठीमागं पूर्ण ग्रीनरी ग्रीनरी आहे. आपण किल्ल्यात आता प्रवेश करणारच आहे 5 मिनिटात. 5 मिनिट काय, पुढे चोर दरवाजा झाला आहे.
चोर दरवाजातून पुढं आल्यानंतर आपल्याला इथं एक विहीर पाहायला भेटते. इथं खाली तुम्ही पाहू शकता पूर्ण विहीर आहे. आत्ता पाणी नाही सध्याला. आणि त्याच्यानंतर इथं पाठीमागं आपल्याला पूर्ण तटबंदी वगैरे पाहायला भेटते. आपण चोर दरवाजातून पुढं आलं आपल्याला तिथं एक विहीर पाहायला भेटते. त्याच्यानंतर थोडं पुढं आलं इथं पाण्याचं एक टाकं पाहायला भेटतं आहे. पाण्याचं टाकं पूर्णपणे मोठं आहे. तिचं पूर्ण बांधकाम वगैरे चुना वगैरे वापरलेला आहे, ते पूर्ण दिसतोय. त्याच्याच पुढे ही भिंतीचं पण आहे, ते वरती थोडंसं चुना वगैरे गेलेलं आहे जुनं, आता भिंत पडायला लागलेली, खूप वर्ष झाले त्या किल्ल्याला बांधून. पण जे कन्स्ट्रक्शन जुन्या काळचं आहे ते अजून आपल्याला तळपाशी दिसतंय भिंतीच्या. त्या काळचं चुना मेथी वगैरे ते सगळं गूळ वगैरे वापरून केलेलं जाणार मिश्रणी पूर्ण ती भिंत बांधलेली. तर आता इथून आपण पुढे चाललो आहे. तर आपण इथून तलावापासून पुढे आल्यानंतर आपल्याला इथं एक विहीर पाहायला भेटते. दुसरी विहीर आहे गडावरची. इथं दुसरी एक विहीर बघितली, त्याच्याच बाजूला आपल्याला इथं तळघराचा एक बोर्ड बघायला भेटतोय. मागच्याच वर्षी गड संवर्धन केल्यानंतर इथं एक तळघर भेटलेलं आहे. आपण आता ते तळघराकडे जाऊया, चला. इथून थोडंसं पुढं आल्यानंतरच आपल्याला इथं तळघर दिसतंय. त्या तळघरात आपण आत्ता जाऊया. थोडंसं आत्ता पाणी पावसामुळे चिखल वगैरे झालेलं आहे आणि जाताना थोडंसं उजेड वगैरे टॉर्च वगैरे करून जा, कारण खाली साप वगैरे काही पण असू शकतात. तर आपण आता तळघर बघूया आतून कसं आहे. आपण तळघरात चाललो आहे. तळघराच्या पुढं एक खोली भेटलेली आहे. गड संवर्धन करताना पूर्ण मलबा वगैरे काढल्यानंतर इथं ही खोली पाहू शकता, पूर्ण अंधार आहे. टॉर्च वगैरे लावूया आपण. ही पूर्णपणे एक खोली आहे, पूर्णपणे मलब्यात खाली मातीत गाडली गेलेली होती. पण मागच्या वर्षी जे गड संवर्धन झालं त्याच्यात ही तळघर वगैरे भेटले आणि ही खोली भेटलेली आहे. आता इथून आपण वरती जाऊया. तर या गडाला तीन नावाने ओळखला जातो, एक मल्हारगड, एक सोनोरीचा गड आणि एक तरुणगड. तर तरुणगड म्हणजे पेशवेकालीन जे आपले राजा महाराजा होते त्यांच्या ती महाराष्ट्रातील सर्वात शेवटी बांधलेला किल्ला आहे, हा किल्ला आहे. त्याच्यामुळं याला तरुणगड असे म्हणतात. आणि सोनेरीचा किल्ला का म्हणतात की खाली बेस विलेज जे आहे ते सोनेरी गाव आहे, त्याच्यामुळे इथं सोनेरीचा किल्ला बोलतात. आणि मल्हारगड म्हणजे आता सध्याला Google मॅपवर पण आपल्याला भेटतं ते मल्हारगड म्हणून. मल्हारगड याला का म्हणतात की कारण जेव्हा इथं किल्ल्याचं काम चालू होतं तेव्हा डोंगरातून असं रक्त निघत होतं असं पूर्वीच्या लोकांचं म्हणणं आहे की मग तेव्हा तिथल्या जुन्या लोकांनी काय आपल्या खंडोबा देवाला असं बोलले की इथं पूर्ण गडाचं काम होऊ दे, तर त्याच्यानंतर तुझं इथं एक मंदिर बांधू आम्ही. तर त्याच्यामुळे इथं आपल्याला पाठीमागं दोन मंदिर पाहायला भेटतात. ते एक शंकराचं मंदिर आहे आणि एक खंडोबाचं मंदिर आहे. तर आपण आता त्या मंदिराकडे जाऊया. तर चला, पण आता पहिल्या मंदिरापाशी आलो आहे, खंडोबाचं मंदिर आहे. ते आता सध्याला बंद झालेलं आहे, कारण की जे इथं जे पुजारी आहे ते आता लवकर खाली गेले आहेत. आपल्याला उशीर झाला आहे गडावरती येण्यासाठी. तर बाहेरूनच आपण दर्शन घेऊया आणि नंतर इथं महादेवाचं मंदिर आहे, त्या मंदिराकडे जाऊया. मंदिर लावलेलं आहे पूर्णपणे, आपण बाहेरूनच हात जोडूया. तर आपण जाऊया आता इथून पुढे महादेवाच्या मंदिराकडे. तर महादेवाचं मंदिर चालू आहे, तर आपण आता आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मल्हारगडावर आलो, मांजरीवरून आलो आम्ही सगळे कुटुंब. आम्हाला जरा मल्हारगड चांगला वाटला, एकदम भारी चांगलं सगळं मंदिर हे ते सगळं आम्हाला जरा बरं वाटलं सगळे वातावरण.
मंदिराकडून आल्यानंतर आपल्याला इथं राजवाड्याचे अवशेष पाहायला भेटतात. तिथंच जे उत्खनन केलं आहे मागच्या वर्षी, म्हणजे गड संवर्धनाचं काम राजा शिवछत्रपती परिवारातर्फे. इथंच मग महाराजांची एक प्रतिकृती साधण्यात आली. ती महाराजांची प्रतिकृतीचा व्हिडिओ मी तुम्हाला सिनेमॅटिकमध्ये दाखवतो. मंदिरांचं दर्शन, दोन्ही मंदिरांचं दर्शन घेऊन आल्यानंतर आपल्याला इथं एक दरवाजा लागतो. हा तसा दुसरा दरवाजा आहे, पहिला दरवाजा पलीकडे आहे अजून, कारण की आपण चोर दरवाजाने आलो आहे, त्याच्यामुळं पाठीमागून आपण उलटा किल्ला एक्सप्लोअर करीत चाललेलो आहे. तर हा दुसरा दरवाजा महादरवाजा म्हणून बोलतात त्याला. तर आपण आता इथून पहिल्या दरवाजाकडे जाऊया, जो की हडपसर, सोनई वगैरे जे तिकडून गाव आहेत ना, बेस विलेज, तिकडून येण्यासाठी. पण सध्याला तो रस्ता बंद आहे, चोर दरवाजाचाच रस्ता चालू आहे, त्याच्यामुळं आपण चोर दरवाजाच्याच रस्त्याने आलेलो आहे. आता आपण जाऊया पहिल्या दरवाजाकडे.
मित्रांनो, इथं आपल्याला महादरवाजाच्या समोर इथं ह्या असे होल्स पाहायला भेटतात, याला मारजांगे असे म्हणतात. की याचा वापर असा व्हायचा त्या काळात की जे कोणी शत्रू बाहेर हल्ला करीत असेल खालून तर त्यांच्यावर उकळतं तेल वगैरे फेकण्यासाठी इथून त्याचा वापर केला जायचा, बाण वगैरे मारण्यासाठी. प्रत्येक गडावरती महादरवाजा हा गोमुखी आकाराचा बघितला जातो का, त्याच्या मागील पण खूप कारण आहे. कारण की जेव्हा गडावर आक्रमण होईल तर जे शत्रू वगैरे येतील त्यांच्यावर आक्रमण करण्यासाठी हा गोमुखी दरवाजा आकार असायचा. म्हणजे गडावर आक्रमण झालं की दरवाजा लावला जायचा आणि मग तो दरवाजा तोडण्यासाठी हत्ती वगैरे त्याचा वापर केला जायचा. मग गोमुखी आकार असल्यामुळे पुढं ही अशी जी बाजू जागा असती ती कमी असती, त्याच्यामुळं गडावर सहसा हल्ला करता येत नाही. आणि गडावरती तुम्ही जे दरवाजे असतात त्यांना अशी खिळे वगैरे पाहू शकता, म्हणजे हत्ती वगैरे डायरेक्ट त्याच्यावर हल्ला करू शकत नाही, कारण की ह्या खिळे ते हत्तीच्या अंगाला वगैरे लागतील. त्याच्यामुळं गडाच्या ह्या दरवाजांची पण आखणी अशी पूर्णपणे केलेली असते. तर महादरवाजाच्या पाशीच आपल्याला अशा या खोल्या भेटतात, यांना देवळ्या म्हणतात. इथं पहारेकरू बसायचे, म्हणजे गडाची सुरक्षिततेसाठी. मग इथून आपण आता वरती चाललोय. गडाची पूर्णपणे आता वरची जी राहिलेली बाजू आहे का पूर्ण किनार वगैरे ती आपण एक्सप्लोअर करूया आणि त्याची माहिती तुमच्यापर्यंत मी देतो. तर चला भेटूया आता वरती गडाच्या माथ्यावरती. आपण गडाच्या आता पूर्ण तटबंदीने चालत चाललोय. ऊन मस्तपैकी पडले, त्याच्यामुळं गड पूर्णपणे निखरून आलाय. या गडावरती गड संवर्धनाच्या वेळेस झाडं पण लावलेली गेलेली, त्याच्यामुळं पूर्ण सिनेरीचा गड आहे पूर्णपणे. तुम्ही फॅमिलीसोबत येऊ शकता, पूर्णपणे इझी ट्रेक आहे. 10 ते 15 मिनिटात तुम्ही वरती येऊ शकता. पार्किंगला पण सोय आहे. पार्किंगची फीज आहे टू व्हीलरची 20 रुपये आणि फोर व्हीलरची किती आहे? फोर व्हीलरची 40 रुपये आणि टू व्हीलरची 20 रुपये आहे पार्किंगसाठी. तर मित्रांनो, आपण आता महादरवाजाच्या बुरुजावरती आहे. इथून आपल्याला पाठीमागे पूर्ण गड दिसतोय आणि इकडे पुढे बघितलं तर पूर्ण बेसविरे, सोनेरी आणि हडपसर वगैरे लांब लांबपर्यंत दिसतंय. तर ते मी तुम्हाला थोडेसे सिनेमॅटिक्स वगैरे दाखवतो. ऊन पण मस्त पडले. आज आपण ड्रोन नाही आणला आहे, आपण आपल्याला वाटलं पाऊस वगैरे येईल त्याच्यामुळे ड्रोन शूट नाहीत. पुढे पुढे हळूहळू आपल्या व्लॉग्समध्ये ड्रोन शूट वगैरे सगळे येतील, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. चला आता इथल्या मी सिनेमॅटिक शॉट दाखवतो, ते बघा.
आपण आता गडाच्या तटबंदीने चाललोय कडेकडेने. गडाच्या तटबंदीचा पूर्ण आपण नजारा घेत वगैरे, निसर्ग वगैरे, खालचा पण आपल्याला परिसर दिसतोय पूर्ण गडाच्या तटबंदीने. गडाच्या तटबंदीने पुढे येता येता आपल्याला एक दरवाजा लागला आहे. हा दरवाजा म्हणजे इकडं दिवे घाटावरील नजर ठेवण्यासाठी किंवा जे व्यापारी मार्ग आहे, दिवे घाटाचा व्यापारी मार्ग आहे, त्या व्यापारी मार्गाना तून आतमध्ये एंट्री येण्यासाठी हा माळ आहे. या माळाच्या पुढं आपल्याला एक ध्वज दिसतोय आणि इथंच एक दरवाजापाशी या एक हा बुरुज आहे. या बुरुजावरून जे पुढचा जो परिसर आहे पूर्ण दिवे घाटाचा, त्याच्यावरती देखरेख ठेवण्यासाठी या बुरुजाचा वापर केला जायचा. आता आपण ते समोर आपल्याला इथं पाठीमागं हा माळ दिसतोय, त्या माळावरती एक आपल्याला भगवा झेंडा आहे. आपण आता तिकडे चाललोय. आपण आता आलोय या माळावरती. तर आपल्याला इथं या गाड्यावर आपण जेव्हा जशी आपण चोर दरवाजाने एंट्री केली तसे या पाठीमागं तुम्ही दादा पाहू शकता, हे भेटले. ते पूर्णपणे आपल्याला इथल्या गाड्याची माहिती वगैरे देतात, ते आपल्याला शूटमध्ये मदत करतात ते. तर आता आपण पुढं त्या भगव्या झेंड्यापाशी चाललोय. तुम्ही इथून पूर्ण आता सूर्य मावळायला लागलाय, त्याच्यामुळं पूर्णपणे असं उजेड येतोय आणि या गडाला एवढी झाडं वगैरे लावलेली आहेत ना, तर त्याच्यामुळं पूर्णपणे गड असा निखरून पूर्ण निसर्गरम्य झालेला आहे. आपण आता माळावर आलो, गडाचा शेवटचा टोक आहे पूर्ण गड पूर्णपणे एक्सप्लोअर केलेला आहे. तर आता इथून गडाचा नजारा पण पूर्णपणे गड पाठीमागं आपल्याला दिसतोय. तर इथून आणि पुढचा खालचा परिसर पण दिसतोय. तर खालच्या परिसराचा आणि गडाचे सिनेमॅटिक्स मी थोडेफार शूट करतो, ते सिनेमॅटिक्स वगैरे पहा आपण. माथ्यावरती आलो डायरेक्ट आपण गडावरती जाणार होतो, पण आपल्याला माथ्यावरतून पुढं एक दगडाने काहीतरी नाव लोकांनी हे केलं, इथल्या प्रतिष्ठानांनी किंवा इथल्या गावकऱ्यांनी केलेलं असेल, ते नाव आपण बघूया काय आहे. चला आता तिकडे चाललोय आम्ही ते नाव बघण्यासाठी. माथ्यावरतून खाली आल्यावर आपल्याला इथं आपल्याला महाराज दिसतंय, त्याच्याच बाजूला त्या मागं आपल्याला राम दिसतंय आणि खाली मल्हारगड आणि तिथं आहे रामराजे, मल्हारगड रामराजे. म्हणजे पहिलं नाव आहे महाराज, दुसरं नाव आहे राम, तिसरं नाव आहे मल्हारगड आणि चौथं नाव आहे रामराजे.
आपण आता या व्लॉगचा शेवट इथंच करूया. आपण गड पूर्णपणे एक्सप्लोअर केला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं असेल तर सबस्क्राईब करा, कारण की असे नवीन नवीन व्हिडिओज आपण बनवणार आहोत. तर तुम्हाला इथं येण्याची माहिती वगैरे, सिनेमॅटिक शॉट्स वगैरे, गडाची संपूर्ण माहिती, गाईड वगैरे आपल्या व्हिडिओमध्ये असते. तर चला आपण शेवट करूया, भेटूया लवकरच नवीन अशा ब्लॉगमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे.